आपण बघतोय मनसे अध्यक्ष Raj Thackeray मीरा रोडमध्ये दाखल झाल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी असं फुलांची उधळण करत Raj Thackeray ंचं स्वागत केलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या स्वागतासाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. जेसीबी मधून फुलांची उधळण करत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं स्वागत केलं जात आहे. या दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय की किती जंगी स्वागत Raj Thackeray यांचं होत आहे. Raj Thackeray यांनी काही मिनिटांपूर्वी गाडीमधून बाहेर येत सुद्धा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अभिवादन केल्याचं पाहायला मिळतंय. हा सगळा ताफा Raj Thackeray यांचा मीरा रोडमध्ये दाखल झालाय आणि त्यानंतर त्यांच्या ताफ्यावर फुलांची उधळण करत, जेसीबी मधून फुलांची उधळण करत या ठिकाणी Raj Thackeray ंचं स्वागत केलं जात आहे. मराठीच्या मुद्द्यावर, मराठी माणसाच्या मुद्द्यावर Raj Thackeray आणि मनसे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पहिल्यापासूनच त्यांची आक्रमक भूमिका राहिली आहे. मात्र मीरा रोडमध्ये अमराठी व्यापाऱ्यासोबत झालेला वाद असेल किंवा मराठीचा अपमान करणाऱ्या मगरूर व्यापाऱ्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिल्यानंतर हा मराठी अमराठीचा काहीसा वाद होता. मराठीचा अपमान करणाऱ्यांविरोधात खरं तर हा वाद निर्माण झालेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं आठ जुलैला मोर्चा झाला, मराठी माणूस मराठी भाषेसाठी एकवटल्याचं पाहायला मिळालं. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं जंगी स्वागत मीरा रोडमध्ये दाखल झाल्यानंतर केल्याची ही दृश्य आपण बघतोय. जेसीबी मधून फुलांची उधळण केल्यानंतर करत या मीरा रोडमध्ये मनसे अध्यक्षांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. दुतर्फा मोठ्या प्रमाणावर मनसे कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. मनसेच्या एका कार्यालयाचं, मनसेच्या शाखेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर Raj Thackeray ंची सभा सुद्धा होणार आहे. Raj Thackeray ंचं भाषण होणार आहे. या भाषणामध्ये आपल्या Raj Thackeray काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे मीरा रोडमध्ये दाखल झाल्यानंतरचे दृश्य आहे. किती मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद Raj Thackeray यांच्या या दौऱ्याला मिळतोय, Raj Thackeray यांच्या मीरा रोड दौऱ्याला मिळतोय याची दृश्य आहे. तर दुसरीकडे Raj Thackeray यांचं स्वागत करताना हे गोविंदा पथक सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. सात थरांची सलामी देऊन Raj Thackeray ंचं स्वागत या गोविंदा पथकाकडून सुद्धा केलं जात आहे. आपल्याला माहित आहे ज्यावेळेला ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा होता वरळी डोम मध्ये, त्यावेळेला सुद्धा जय जय जवान या गोविंदा पथकानं मनोरे रचत या सगळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता आणि आता सुद्धा या गोविंदा पथकाकडून Raj Thackeray यांचं स्वागत करण्यासाठी मनोरे उभे केले जात आहेत. एकीकडे Raj Thackeray ंचा ताफा आहे, मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले Raj Thackeray ंच्या स्वागतासाठी सहभागी झाले.